Ajit Pawar यांनी केलेल्या एका वादग्रस्त वक्तव्याची, अजित पवार यांनी मतदारांवर केलेल्या दादागिरीची. राज्यात नगरपरिषद आणि नगरपंचायत निवडणुकांचा धुरळा उडायला सुरुवात झाली आहे. प्रत्येक नेता, पक्ष मतदारांना विकास करण्याचं आश्वासन देत आहेत. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माळेगावमध्ये प्रचार करताना मतदारांना थेट धमकीच दिली आहे. तुम्ही मला मतदान करा, मी तुम्हाला कामं करून देईन, तुम्ही काट मारली तर मी पण काट मारेन निधीमध्ये, असं म्हणत अजित पवार यांनी थेट मतदारांना धमकी दिली आणि यावरून अजित पवारांवर चौफेर टीका सुरू झाली आहे.
मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय. बघा काय ते.
राष्ट्रवादीचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बारामती तालुक्यातल्या माळेगावमध्ये केलेलं हे वक्तव्य. तुम्ही मला मतदान करा, मी तुम्हाला कामं करून देईन, तुम्ही काट मारली तर मी पण निधीत काट मारणार, असं वादग्रस्त वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. बारामती तालुक्यातल्या माळेगाव नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचार सभेत बोलताना अजित पवार यांनी हे विधान केलंय. माळेगावमध्ये बिनविरोध करण्याचा प्रयत्न केला, मात्र ते झालं नाही. 18 उमेदवार निवडून द्या, मी बोललेलं सगळं करणार, तुम्ही काट मारली की मी पण काट मारणार, असं म्हणत अजित पवार यांनी थेट मतदारांनाच धमकी दिली आहे.
बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डोक्यातनं काढा. अजिबात तुम्ही मला 18च्या 18 उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय. बघा काय ते. हा माझा मतदारसंघ असल्यामुळं साहजिकच मगाशी राहुल का कोणतरी बोललं, त्याच्यामध्ये अर्थ मंत्रालय माझ्याकडे महायुतीनं दिलेलं आहे, परंतु वाटप करत असताना जसं पंगत बसल्यानंतर तो वाढपी ओळखीचा असल्यानंतर बरं वाटतं, तसं आज वाढपी तुमच्या समोर उभा आहे.
अजित पवारांनी मतदारांना धमकी दिल्यानंतर विरोधकांनी अजित पवार यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. जनता संतप्त झाली तर माल घेऊन गाल लाल करेल असं म्हणत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी अजित पवारांना सुनावलंय. तर अजितदादांच्या घरातून नव्हे, जनतेच्या करातून निधी दिला जातो असं टीकास्त्र अंबादास दानवेंनी डागलंय.
सगळं धमक्या देणंच सुरू आहे. निधी देणार नाही, विकास होणार नाही, पैसे तुम्ही बघून घेऊ. हे काही मला वाटतं की या सगळ्यामध्ये फेअर निवडणुका होणार का हा खरा प्रश्न आहे. स्वच्छ पारदर्शी निवडणुका होतील का हा खरा प्रश्न आहे. आणि त्यामुळे आता जनता सगळं बघताय, म्हणजे एकीकडे मालही आहे आणि माल देऊन जर नाही मालही देतात, माल भरपूर झालेला आहे, आता इतका माल प्रचंड झालेला आहे की माल म्हणजे धन, नाहीतर त्याचा चुकीचा अर्थ कोणी काढू नये, हा, नाहीतर ते धन एवढं झालेलं आहे, माल लगाव माल कमाव सगळं असं झालेलं आहे. त्यामुळे जनता ठरवेल, ज्या दिवशी डोक्यात त्यांच्या राग घुसेल त्या दिवशी माल घेतील आणि गाल सुजवतील. तो दिवस काही फार दूर नाही असा आपण विचार करू.
ही सौदेबाजी आहे किंवा धमकी याला म्हणता येईल. ते असंही म्हटले की तुमच्या हातात मत द्यायचं आहे, माझ्या हातात निधी द्यायचा आहे. निधी अजितदादाच्या घरचा नाही, निधी हा जनतेच्या करातून दिला जातो, अजितदादाच्या घरातून नाही दिला जात. हा करातून येतो, घरातून नाही जात. आणि त्यामुळे अजितदादासारख्या जबाबदार, आता जबाबदार शब्द वापरावा नाही वापरावा मला माहिती नाही, परंतु अशी व्यक्ती जर अशा पद्धतीनं जनतेस धमकी देत असेल मतासाठी, तर निवडणूक आयोग काय करतं हा माझा प्रश्न निवडणूक आयोगाला आहे. का निवडणूक आयोग आता अजितदादांच्याही घरी पाणी भरायला जातं आहे हे जनतेनेच बघितलं पाहिजे. परंतु अशा धमक्या देण्याचा प्रयत्न करू नये असा सुद्धा इशारा अजितदादांना आम्ही देतो.
मनसे नेते संदीप देशपांडे यांनी Zee 24 तासने उघड केलेल्या पुणे जमीन गैरव्यवहारावरून अजित पवारांच्या धमकीचा समाचार घेतलाय. तुमच्या मुलाच्या जमिनीचं रजिस्ट्रेशन 500 रुपयात होतं, आमचं 250 रुपयात होईल का? असं केलं तर लोक मतदान देतील असं म्हणत संदीप देशपांडे यांनी अजित पवारांवर टीका केली आहे.
तुम्ही काट मारली तर मी निधीत काट
तर निधी देणार नाही.
म्हणजे रजिस्ट्रेशन करून देतील का 500 रुपयात?
मारणार असं.
एक प्रश्न, ज्या परिवार.
मला वाटतं लोकांनी हा प्रश्न विचारला पाहिजे, तुमच्या मुलाचं जर जमिनीचं रजिस्ट्रेशन 500 रुपयात होतं तर आमचं 250 रुपयात करून द्याल का? तर लोक मतं देतील या प्रश्नांवर.
तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे शोले चित्रपटातल्या गब्बरप्रमाणे वागत असल्याची टीका पवारांच्या राष्ट्रवादीचे ओबीसी सेलचे प्रदेश अध्यक्ष राज राजापूरकर यांनी केली आहे. राज्याच्या निवडणूक आयोगाने या वक्तव्याची दखल घ्यायला हवी अशी मागणी ही राजापूरकर यांनी केली आहे.
अजितदादा पवार हे शोले पिक्चरच्या गब्बरप्रमाणे वागतायत. गाव वालो, अगर तुमको गांव में रहना है तो गब्बर की बातों को सुनना पड़ेगा. अजितदादा, आपल्यासारखे जबाबदार व्यक्तीकडनं हे वक्तव्य, मला असं वाटतं की राज्याचा आणि देशाचा एक लोकशाहीमधला नागरिक म्हणून की अजितदादा पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडनं झालेलं वक्तव्य हे अत्यंत अशोभनीय आहे. या वक्तव्याची दखल घेतली पाहिजेच, पण मी स्वतः या लोकशाहीमध्ये देशामध्ये राहणारे कार्यकर्ता म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो.
आता अजित पवारांची ही अशी धमकीची भाषा काही पहिल्यांदाच आहे असं नाही. याआधी अजित पवार यांनी अशा प्रकारच्या भाषेचा वापर केलाय. तुम्ही मला मतदान केलं म्हणजे तुम्ही माझे मालक नाहीत असं वक्तव्य या जानेवारी महिन्यात अजित पवारांनी केलं होतं. तर मालेगाव कारखान्याच्या निवडणुकीतही मतदान पॅनेल टू पॅनेल करा, तुम्हाला 500 कोटींचा निधी देतो असं विधान अजित पवारांनी केलं होतं.
अरे तुम्ही मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झाला का? सालगडी काय काय मला? माझा कपाशी खून पॅनल टू पॅनल शिक्के मारा. मी 5 वर्षात माळेगावला 500 कोटी रुपये देतो, 500 कोटी रुपये. आणि त्याच्यातून जसा बारामतीचा परिसर डेव्हलप केला तसा शिवनगरचा, माळेगावचा जे काही वस्ती पण त्याच्यात होती ना, तिथले ब्रिज वगैरे, धुमाळवाडीला जाताना तिथल्या ब्रिजचं काहीतरी काम आहे, ते सगळे त्या ठिकाणी करून देतो.
कोणताही लोकप्रतिनिधी निधी हा स्वतःच्या खिशातून देत नसतो. सरकारी निधी हा जनतेच्या विकासासाठी असतो आणि त्याचं वितरण करण्याची जबाबदारी ही लोकप्रतिनिधींची असते, हे अजित पवारांना माहीत नाही असं नाहीये. निधीच्या बदल्यात मतं मागायची आणि तेही धमकी देऊन हे अजित पवारांसारख्या नेत्याला शोभणार नाहीये. रोखठोक स्वभाव म्हणजे ज्या लोकांनी तुम्हाला एवढ्या मोठ्या पदावर बसवलं त्यांनाच धमकी देणं नव्हे, हे अजित पवारांनी एकदा लक्षात घ्यावं. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.